नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba retire hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता मकरंद आणि स्वीटीचा बोरथळच्या घरात सुद्धा गृहप्रवेश होतो. त्यानंतर आता त्यांना शुभा सांगते की तुम्ही देवाजवळ हे नारळ ठेवा आणि देवाच्या पाया पडा. मकरंद तिला मंदिर दाखव आणि त्यानुसार ते तसंच करतात. दुसरीकडे आता शुभा सीमाला म्हणते पूर्णाचा स्वयंपाक करायला घ्यायला हवा, तर सीमा चिडते आणि ती म्हणते मी यासाठी इथे आलेली नाही, मला हे सांगू नका आणि ओट्याशी उभं करू नका, मी आराम करायला चालले. तिचं वागणं बघून मात्र आता समीर ओरडतो तिच्यावर, तेव्हा ती समीरलाही गप्प करते आणि इकडे आता तिची बॅग घेऊन ती रूममध्ये आराम करायला निघून जाते. तेव्हा आता शुभा मात्र टेन्शनमध्ये येते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता होळी पेटवलेली असते. सीमा मात्र मुद्दामूनच स्वीटीला माहीत नसते या गोष्टीचा फायदा घेऊन तिला सांगते तो नारळ इथे होळीमध्ये टाकून दे आणि तो नारळ टाकल्यावर लगेचच मनाशी विचार करते आता येईल मजा आणि जोरातच शुभाला आवाज देते आणि सांगते हिने शगुनाचा नारळ होळीमध्ये टाकला. त्यामुळे आता लगेचच धावत जाते शुभा आणि होळीमधनं तो नारळ काढते. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि जोरात शुभाला आवाज देतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.